मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच premachi ghost ही मालिका बंद होणार आहे. premachi ghost मालिका बंद होताच आणखीन एक मालिका बंद होण्याची घोषणा स्वतः मालिकेतील कलाकारांनी केलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi ghost ही मालिका येत्या पाच जुलैला बंद होणार आहे. premachi ghost मालिका बंद होणार असल्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे खूपच नाराज झालेले. पण premachi ghost मालिका बंद होताच आणखीन एक मालिका बंद होणार आहे. तर त्या मालिकेचे नाव तुझी माझी जमली जोडी असे आहे. तुझी माझी जमली जोडी ही मालिका सन मराठी या वाहिनीवरती लागतीये. या मालिकेत मुख्य भूमिकेत आपल्याला अस्मिता देशमुख व संचित चौधरी हे दोन कलाकार दिसत आहेत. तर आता ही मालिका सुद्धा येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार आहे. मालिकेच्या शेवटच्या एपिसोडचे शूटिंग सुद्धा पार पडलेले आहे. एकंदरीतच स्टार प्रवाहावरील premachi ghost तर सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी या दोन मालिका आता येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या मालिका पाहता का, तसेच तुम्ही या मालिकेंना मिस कराल का, हे आम्हाला कमेंट्सच्या द्वारे नक्कीच सांगा.